नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रश्न स्वामींचे उत्तर भक्तांचे या मालिकेमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजचा भाग तीन या प्रवासातील शेवटचा टप्पा आहे. स्वामींचे आणखीन काही प्रश्न जे आपल्याला अंतर्मुख करतील. स्वामी आणि भक्तांमधील प्रश्नोत्तरांच्या या संवादामधून आपल्यालाही बरेच काही शिकायला मिळेल. तर चला ऐकूया स्वामी आणि भक्तांमधील हा मार्गदर्शनपूर्ण संवाद.
बाळा, किती वेळा सांगितले, अकल से खुदा पेहचान. तरीही त्या भोंदू बाबाच्या पायाशी का गेला आणि त्याच्याकडून काय मिळाले? फसवणूक. जे मी सांगितले त्यावर कधी विचार केलास का?
स्वामी, खरे सांगायचं तर मी घाबरलो होतो खूपच. जीवनाच्या एका टप्प्यावर सगळे अंधारात गेले होते. कुठून फटका बसेल, कोण साथ सोडेल कळत नव्हते. तेव्हा कोणी सांगितले, त्या बाबाकडे जा, सगळे ठीक होईल. तुम्ही म्हणालात विवेक वापरा, पण मी गर्दी बघून श्रद्धा ठेवली. स्वामी, आता उशीर झाला असेल, पण पश्चात्ताप मनापासून आहे. तुम्ही हाक मारत होता, मी मात्र भ्रमात अडकलेलो. मन घाबरून चुकीच्या वाटेवर गेले. तुम्ही असतानाही मी दुसऱ्यांच्या मागे गेलो. हीच माझी मोठी चूक. माफ करा. आता मला पुन्हा तुमच्या सावलीत जगायचे आहे.
बाळा, मला सोडलेस ते दुःख नव्हते, पण तुला स्वतःपासून दूर जाताना पाहून खंत वाटली. मी तुला अंधश्रद्धेपासून सावध केले, पण तू चमत्कारांच्या मागे धावला. तुला वाटले देव झटक्यात सापडेल, पण देव तर शुद्ध भावनेच्या मार्गावर उभा असतो. चूक मान्य करणे हेच खरे शुद्ध होणे असते. तू चुकलास, कबूल केलेस आणि परत आलास. हीच तुझी विजयाची पहिली पायरी आहे. आता खरी सुरुवात होईल, कारण यावेळी तू अनुभवातून आलाय.
माते, देवाचे नाव जपायचे, पण इतरांच्या चुका मोजायच्या हाच तुझा रोजचा व्यवहार झालाय. घरात प्रेमाने बोलणे तुला कमीपणाचं वाटते आणि दुसऱ्यांची निंदा म्हणजे तुझे बळ वाटते. तू समजतेस मी अनुभवी आहे, सगळ्यांना शिकवायचे काम माझेच, पण स्वतः बदलायचे काम कुणाचे? मनात पाप साठवून जपाच्या माळा फिरवतेस तर त्या मण्यांचा आवाज फक्त कर्मांचे भोग जवळ आणतो.
तू तर हसणे विसरलीस, पण इतरांना रडवलेस. आता कुणीतरी तुला आरसा दाखवायलाच हवा होता.
स्वामी, मी केवळ घर चालवले, पण नाती सांभाळले नाही. अहंकारात मी इतकी गुंतले की प्रेमाचे महत्त्व विसरले. घरात रोज पूजा केली, पण मनात राग, द्वेष ठेवला, निंदा केली. मी जे बोलले ते मागे घेता येणार नाही, पण आता जे बोलणार ते मन जोडण्यासाठी असेल. तुम्ही डोळे उघडले स्वामी, तुम्ही परत मला मार्गावर आणलेत. आता हे उरलेले आयुष्य मी नम्रतेने जगेन.
बाळा, माझ्यासमोर नम्र होतोस, पण इतरांसोबत गर्वाने का वागतोस? माझे चरण धरतोस, पण इतरांना तुच्छ का समजतोस? स्वामी, तुमच्यासमोर मी नम्रतेचा दिखावा करत राहिलो, पण मनात मात्र गर्वाचं काटे होते. इतरांना कमी लेखत आलो आणि स्वतःला मोठे समजत राहिलो. इतरांना त्रास देतो, तुच्छ लेखतो आणि इथे येऊन शरण असल्याचं दाखवतो. माझे हे दुटप्पी वागणे मी आज ओळखले. स्वामी, माझ्या ह्या खोट्या नम्रतेला क्षमा करा. आता खऱ्या अर्थाने शरण येतो.
बाळा, जर तुझे मन इतरांसमोर अजूनही गर्वाने फुगलेले असेल तर माझ्यापाशी विनम्रपणे वागून तू काही कमावणार नाहीस. खरी भक्ती म्हणजे सर्वांसाठी नम्रता, मग ते स्वामी असोत वा साधा माणूस. जर अजूनही तुला हे कळत नसेल तर तू माझ्याजवळ शरीराने येशील, पण मनाने दूरच राहशील. ज्याच्या अंतःकरणात अहंकार नाही त्यालाच मी पूर्णपणे भेटतो, समजतो आणि त्याच्याजवळ थांबतो. आता गर्व झटकून एक पाऊल पुढे टाक. मी तिथेच वाट पाहतोय. ग्रंथ वाचतोस, प्रवचने ऐकतोस, पण शिकलास तरी काय त्यातून? मन मात्र तसेच राहिले, गर्विष्ठ, हट्टी आणि उपकार शून्य. आणि वर म्हणतोस काहीच मिळाले नाही सेवेतून. आणि दोष कोणाला देतोस? आम्हाला. अरे तुला काय वाटते, उपासना म्हणजे केवळ हात जोडणे का? नाही रे. उपासना म्हणजे फक्त मंत्र नव्हे, तर मनातील वाईट प्रवृत्तींचा त्याग करणे, आपल्या अहंकाराला सोडून देणे. उपासना म्हणजे आपल्या त्रुटींना स्वीकारून त्या सुधारण्याची तयारी सुद्धा आहे.
तू जर तसेच वागत राहिलास जसे पूर्वी वागत होतास, तर ग्रंथ काय करणार? ते फक्त शब्दच राहतील, जिवंत ज्ञान होणार नाही. जोपर्यंत तू स्वतःला तपासत नाहीस तोपर्यंत कितीही भगवंताच्या चरणी बसलास त्याचा उपयोग नाही रे.
स्वामी, खरंच चूक झाली माझी. वाचन केले, प्रवचन ऐकले, पण त्यावर आचरण केले नाही. मनात अहंकार होता की मी भक्त आहे, पण वागणे तसेच होते. तुमच्या शिकवणीचा उपयोगच केला नाही. आज जे काही घडते ते माझ्याच कर्मांचं फळ आहे. माफ करा स्वामी. आता खऱ्या अर्थाने सुरुवात करतो.
प्रश्न स्वामींचे उत्तर भक्तांचे या मालिकेचा हा अखेरचा टप्पा आज इथेच संपतो. प्रत्येक भागामध्ये स्वामींनी विचारलेले प्रश्न केवळ त्या पात्रांनाच नव्हते, तर ते आपल्यालाही होते. आपण खूप वेळा सेवा करतो, भक्ती करतो, पण अंतर्मनामध्ये बदल घडवतो का? हाच विचार या मालिकेचा केंद्रबिंदू होता. या प्रवासातून एक गोष्ट ठळकपणे समजली. आपण सेवा करतो, ग्रंथ वाचतो, उपासना करतो, पण मनामधला अहंकार, निंदा, राग, तुच्छपणा हे काही सुटलेले नसतात. स्वामी मात्र बारकाईने आपली मनस्थिती ओळखतात आणि त्या दिशेने प्रश्न करून आपल्याला जागे करतात. स्वामींची शिकवण आपल्या वागण्यात, विचारांमध्ये आणि वृत्तीमध्येही उमटली पाहिजे. नाहीतर आपण नुसते भक्तीच्या नावावर स्वतःलाच फसवत राहू. म्हणूनच हीच खरी वेळ आहे नव्याने सुरुवात करण्याची, स्वतःवर काम करण्याची. फक्त उपासना पुरेशी नाही, तर ती आचरणातही उतरली पाहिजे. स्वामींच्या या प्रश्नांनी तुम्हालाही विचार करण्यास प्रवृत्त केले का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रामाणिक प्रेमासाठी, अभिप्रायासाठी आणि साथीसाठी मनपूर्वक आभार. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.